ए बायको,
का काय झालं या?
झालं का नाही अजून भांडी घासू?
काय तिथं आता धुवं झाली ती की पडलंय अजून घासायची मग.
एवढं हा, एवढं काय लय मी तवा
नाही आहे का म्हणजे काय थोडं थोडं वाटतंय काय?
काय करू, भांडी घासू नको काय? हो.
काय गरज नाही, येते मला घासायला.
येते ती का नाही?
हा येते.
धुणं धुवाय नेलं की काम करून घेतलं म्हणजे काय भांडी घासायला नको वाटतंय का मला?
हा
हो.
नाही पण मला येते ना घासायला, तुमची काय एवढी ही लाडी झालं.
काम झालं काय माझं आता? होय, काम झालं काय?
हं.
हा, त्यामुळे लागलाय तुम्ही असं करायला. होय, बर बर.
हं.
तर असं करा की आधार कार्ड कुठं ठेवलं?
काय का माझ्या आधार कार्ड तुम्हाला काय देणं घेणं आहे?
परवा आले की लाईट पैसे. हा.
त्याच्यासाठी तुम्ही लाडी गुड लावा लागलाय रे, भांडी घासू कान हे करू कान. हा होय,
आता काय करू, तुझं आवरल्यावर जाऊ की ना आणू तेवढं. हो, कॉपी घेते ना कशाला तरी. तर माझी मी आणू सही, नाही तर सही करून दे शिल्पवर, माझी मी काढून आणतो.
तुम्ही त्याच्यावर त्याच्यावर
हो. कशाला होतो हेल्पडा करा येते तुझं ही उरकोस तर माझी मी इथं माघारी. हो.
होय
हा हा.
एवढंच येत आहे तुम्हाला लगी लगे आता निस्ती मारणार जाणार आणि संध्याकाळी येणार येताल माघारी तुम्ही.
नाही नाही, लगेच येतो, लगेच येतो, लगेच लगेच येतो, लगेच येतो, लगेच येतो.
तिथं माणसाला वाळवायचंय, वाळायला काढायचं राहिलंय सगळं, लगेच येताया.
तेवढी सही करून दे. हा, माझं पण आवरतो जरा, फ्रेश होतो. सकाळ मी असाच आहे. तुमचं आवर तिकडलं काम झालं, हे आवर नको म्हणताय म्हणजे आता माझी मी घेऊन येतो बरं का?
देते आता काय तुम्हाला आधार कार्ड माझं.
हा, आधार कार्ड पण द्या आणि त्याच्या शिल्पवर सही करून द्या. कशाला उगाच तुला नेही ना पडा, माझी मी घेऊन येतो तो तुमच्यावर बरं का?
होय देते देते जावा.
बरं की एक ती सही कर की मला जायचं पाटील ना, कर की लवकर चल.
त्या माणसाला उन्हात आला भांडी तळवट ठेवलंय, भांडी घासती तिथं वाघ आणि इथं महाग लागते उग.
कर बरोबर.
हा सही कर.
आणि ते सही करतो लगेच शिलेप आहे. हा, सही तर कुठे गेला पेन? हा हा, लवकर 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 लवकर.
इथं माणसाचा घाम निघलाय भांडी घासू घासू, ह्यांचं पडलंय आता.
कर करा तिथं कर. हा तिथं
मला नाही लिहायला येत.
थोडं थोडं मार की त्याला काय एवढं. हा, तेवढं केले झालं गोडके कर.
आता पशार होताल पडी घेऊन किती घेऊन तुम्ही आता.
कशाला नाही होत, आलो लगेच. बायका पैसे द्याय म्हणले की राग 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 करणार नवऱ्यांना.
नवऱ्याला नवऱ्याला गुन्हा जायचं.
चला येऊ का मग? हो, आवरा तुम्ही पसारा जरा आणि लावून घ्या, मी त्यावर आलोच. ए आलो लगेच हो.
या जावा जावा.
आता निम्या माझी सगळी भांडी जरी होत आलं तर गेलं नादी लावून मला कसं घेऊन माझे पैसे घेऊन आता येते. हा जणू काय आता कुठे जहरा उभा करत असली नटून फाटून चष्मा घालून हा गेल्या तर या इथं म्हणलं नादी कुठं नुसती लावली तुला भांडी घासू लागतो ते करू लागतो आणि गेलं की आता काय ह्यांच्या बोलावा काय करावं तर पैसे म्हणलं की नुसतं काय सुचतच नाही जरा सुद्धा ह्यांना. आता माझा घाम निघलाय उन्हात भांडी घासून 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 नुसता लावलंय मला उन्हात तानात भांडी घासायला आणि आपण गेलो गाडीवर. पण बाबा जाताना म्हणलं नाही तर चल येते का ग तू भांडी घासून जाऊया आपण. हा असलं कुठं असतं वय तेव्हा माणूस नाही लय हाय बाई काय सांगावं वैताग आलाय नुसता. मागच्या वेळेस तर माझं 3000 रुपये घेऊन गेलं दे म्हणलं असं पण नादी कुठं लावून माझ्याकडं नेलं लगे पैसे आणि त्याचा नाव निशान पत्यात नाही लागू दिला अजिबात सुद्धा. लय वैताग देत या. आता येते ना 1500 रुपये घेऊन आता संध्याकाळी मला दाखवते का नाही तर कुणाच्या 1500 रुपये कसला आहे ते सुद्धा दाखवायचं नाही. झाले आता बघा भांडी घासून एवढी आता झाली आता शेवट आहे ते बघा. आता शेवट भांडी घासत तर येते ते का नाही तर कुणाच्या का बसते ते तिकडे जाऊन काय माहिती आता. उन्हात तानाचा घाम निघलाय कसलं ऊन पडलंय माणसाला. आवरू लागायचं सोडलं की सोडलं. लढलं होतं का पैशाचं आणलं असतं परत पैसे जाऊन गावात. तसलं नाही पैसे आले की नुसतं उगाच चैनच पडत नाही जीवाला.